नमस्कार मंडळी, कसे आहात? आम्ही आज आलेलो आहोत नवमेजवानीमध्ये. तर इथे लुईजाने मागवले सुरमई थाली, इथे बोंबील आहेत, मस्त कुरकुरीत पापलेट थाली मागवलेली आहे.
पॉपलेट मोठी साईज आहे मस्त.
संगीताने आल्याबरोबर ताव मारलाय मस्त असा छान असा. मी देखील ताव मारलाय. सिद्धी आपली फोटो काढण्यात मग्न आहे, लुईजा खाण्यामध्ये मग्न आहे. तर नवमेजवानी रेस्टॉरंट हा जर हॉटेल आहे तो आहे Dadar वेस्टला, पोर्तुगीज चर्चला आहे. पोर्तुगीज चर्चवरून जवळ आहे. तुम्ही मॅप लावलात ना ते लगेच येईल आणि खूप गर्दी असते. तुम्ही जर फोन करून आलात तर बरंच होईल. आम्ही फोन केला होता आणि इथे सगळे आम्ही हाय हॅलो चाललेलं आहे, काय ऑर्डर द्यायची ती डिस्कशन चालू आहे. आता मेन्यू कार्ड आले, शेफ स्पेशल आहे, चिकन लपेटा एक नंबर असतो, तुम्ही नक्कीच ट्राय करा. सगळे आहेत, तुम्ही पॉज करून हे पाहू शकता. नंतर आपला आलेला आहे मेनू कार्ड. तिथे आम्ही बघतोय काय काय मागवायचं, कोणती कोणती डिश मागवायची असं आम्ही डिस्कस करतोय आणि कोणते रेट वगैरे सगळे असे दिलेले आहे. आणि इकडे ॲड्रेस पण दिलेला आहे, मी दाखवते तुम्हाला ॲड्रेस देखील. आणि फोन करून आपण हे पण ऑर्डर करू शकतो. आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहेत. खूप छान आहे जेवण, तर अतिशय सुंदर होतं.
आज आम्ही आलेलो आहोत नव मेजवानीमध्ये.
आणि सिद्धी देखील आता इंट्रोडक्शन करते नवमेजवानी. आता पहिल्याच आलेल्या स्टार्टरमध्ये बोंबील. बोंबील बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. संगीताला कंट्रोल होत नाही आहे, कोणतं घेऊ कोणतं घेऊ बघते. आणि हे मी मागवलेली आहे चिकन थाली, लुईजाने मागवलेली आहे सुरमई थाली, मस्त अशी सिद्धीने मागवलेली आहे पॉम्पलेट थाली. आणि संगीताने आता पहिला बाईट घेत आहे आणि तिने बाईट घेतला आणि एक नंबर, अगदी मॅरिनेशन वगैरे अगदी अतिशय छान आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. <laughs> आता कमलताई देखील ट्राय करते बोंबील खायला. सिद्धीने ट्राय नाही केले, आता सुरुवात करते बोंबील खायला. एक नंबर असं होतं आणि छान होतं बोंबील, खरंच छान होते बोंबील. आणि पॉपलेट थाली सिद्धीने मागवलेली आहे, मी मागवले चिकन थाली आणि लुईजाने मागवलेली आहे सुरमई थाली, संगीताने मागवले मटन थाली आणि कमलताईने मागवली होती प्रॉन्स थाली. तिची स्पेशल प्रॉन्स थाली होती म्हणून यायला थोडासा उशीर होत होता. आणि मग मी देखील आता बोंबलावरती ताव मारलेला आहे मस्त. पण बोंबील ना एक नंबर होते, कुरकुरीत असे छानच होतं. स्टार्टर तुम्ही नक्कीच ट्राय करा, बोंबलाचं छान होतं. लुईजा खाण्यात मग्न आहे, फुंकर मारते खाते. सिद्धी आपली फोटो काढण्यात बिझी आहे. काय खाऊ, कुठून सुरुवात करू, हा सगळ्यांनाच प्रश्न पडला होता. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता, खूप आवडेल तुम्हाला ही देखील बघण्यासाठी. भाकरी पण छान होती, अगदी सॉफ्ट होती भाकरी, नरम अशी. आणि चिकन रस्सा पण खाऊन बघूया कसा आहे तो. चिकन रस्सा तर छानच आहे, प्रश्नच नाही, एक नंबर होता. चिकन सुका देखील छान होता. तो रस्सा दिलेला आहे तो पण छान आहे. एक अंडा दिलेलं, कांदा टॅमॅ कांदा दिलेला होता आणि चटणी देखील दिलेली होती त्याच्यासोबत. चिकन सुका देखील छान आहे, भात दिलेला ह्याच्यासोबत असं. हे बघा, ही आहे चिकन थाली आपली झाली. आता ही सुरमई थाली आहे आपली.
सुरमई थाली पण एकदम फ्रेश होती. मेन सुरमई फ्रेश होती, त्याच्यामुळे खायला मजा आली. मॅरिनेशन वगैरे अगदी व्यवस्थित केलेलं. आणि हे माझं चिकन थाली झाली. आता ही पॉम्पलेट थाली आहे, सिद्धीने मागवलेली पॉम्पलेट थाली. पॉम्पलेट देखील एकदम फ्रेश होतं, मॅरिनेशन अगदी व्यवस्थित होतं, मच्छी फ्रेश होती, त्याच्यामुळे खायला अतिशय मजा आली आम्हाला. आता आम्ही खाऊन झालेलो आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला. पोट भरून एकदम मस्त असं जेवलो. नव मेजवानीला तुम्ही नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.